असे एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो आणि माजी राष्ट्रपती महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना देखील अभिन अभिवादन करतो. आज खरं म्हणजे खडू आणि छडीच्या जोरावर आयुष्याची शिडी चढायला शिकवणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, आमचे कर्तृत्ववान मंत्री दीपक केसरकरजी, शिक्षण सचिव कुंदन मॅडम, विमला मॅडम, आयुक्त सूरज मांढरे, किरण थोरात आमदार, शिक्षक नेते संभाजीराव थोरात, सर्वच पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि यामध्ये शिक्षकांचं समर्पण, मार्गदर्शन आणि योगदान याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या आयुष्यात अज्ञानाचे पहाड असतात आणि अहंकाराचे घाट असतात, त्यातून वाट दाखवण्याचं काम गुरु करत असतात, शिक्षक करत असतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो शिक्षक म्हणजे ज्ञानाचा महावृक्ष आणि त्या महावृक्षाच्या सावलीत बसून ज्ञान प्राप्त करणारे आपण सारे विद्यार्थी आहोत. म्हणजे प्रत्येकजण हा विद्यार्थी आहे आणि शिक्षक हा त्याचा गुरु आहे. आणि म्हणून शिक्षणाचं किती महत्त्व आहे हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे मी कधी कधी सांगतो, आठवण करून देतो, नेल्सन मंडेलांचा एक कोट होता, Education is the most powerful weapon which you can use to change the world. म्हणजे एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे, तुम्ही एक क्रांती घडवू शकता, जग बदलू शकता, अशी या शिक्षणामध्ये ताकद आहे. आणि म्हणून मी मगाशी केसरकरांना सांगत होतो, बोलता बोलता त्यांना सांग आणि आमच्या अध्यक्ष महोदयांशी आणि सूरज मांढरे असतील, आमच्या सचिव असतील, की आपलं महाराष्ट्र जे आहे हे देखील शिक्षणामध्ये, शिक्षणाच्या दर्जामध्ये क्रमांक एकचं राज्य झालं पाहिजे, यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण पाहतो की आज महाराष्ट्र आज जी डी पीचा मोठा कॉन्ट्रीब्युटर म्हणून महाराष्ट्र आहे. देशाचं ग्रोथ इंजिन हे महाराष्ट्र आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे, स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे आणि आता उद्योगाला देखील आज महाराष्ट्रामध्ये उद्योग मोठ्या प्रमाणावर येत आहेत, त्याच्यात देखील आपण नंबर एकला आहोत. आपण सरकार आपलं येण्यापूर्वी अडीच वर्षात आपलं राज्य दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला होत होतं. एक गुजरात, कर्नाटक आपल्या पुढं होते, परंतु आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे आपलं सरकार आल्यानंतर काही काळातच आपण नंबर एकला आलो, आपलं महाराष्ट्र नंबर एकला आलो. आणि म्हणून आपण या क्षेत्रात देखील आमूलाग्र बदल घडवणं, नवीन नवीन सगळ्या शिक्षण पद्धती आहेत ते अवलंबणं आणि मोठ्या प्रमाणावर क्वालिटी ऑफ एज्युकेशन हे जे आहे ते सुधारण्यासाठी अनेक जे प्रकल्प आपण करतोय त्याला नेहमीच सरकारचं साथ आहे, मार्गदर्शन आहे. आणि म्हणून आजचा दिवस जो आहे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यासाठी खूप मोठा आहे आणि आपल्या कार्याबद्दल सन्मान करण्याचा आजचा दिवस आहे आणि एक आस्था, प्रेम व्यक्त करण्याची संधी शिक्षकांच्याबद्दल प्रत्येक विद्यार्थ्याला आज मिळत असते. आणि म्हणून आज शालेय शिक्षण विभागामार्फत तब्बल एकशे नऊ शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या गुणवंत गुरुजनांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विद्यार्थी घडवणाऱ्या खऱ्या अर्थाने शासनाच्या प्रयत्नांना बळ देणाऱ्या गुणवंत शिक्षकांना आज इथं गौरवण्यात येणार आहे. या सोहळ्यातून ज्ञानदानाचं कार्य जे आहे इतर शिक्षकांना देखील त्याच्यातून प्रेरणा मिळेल. खरं म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. एखाद्याचं जीवनच शिक्षणानं बदलून जातं. शिक्षणामुळे जाण येते आणि आयुष्याचं भानही येतं आणि शिक्षणामुळे वैयक्तिक प्रगती होते, समाजाची देखील प्रगती साधता येते. आणि म्हणून शिक्षक आणि शिक्षकांशिवाय देश प्रगतीपथावर जाऊ शकत नाही हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम म्हणायचे, आई वडील आणि शिक्षक यांचं महत्त्व सांगताना सांगायचे की हे आपल्याला संस्कार देतात, तर गु आई वडील आपल्याला संस्कार देतात, तर गुरु दिशा दाखवतात. आणि म्हणूनच शिक्षण हे केवळ पुस्तकी असता कामा नये, जीवनामध्ये कौशल्य अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून शिक्षणाची या शिक्षणाला कौशल्याची जोड असेल तर अशा व्यक्तीला जीवनात मोठी उंची गाठता येते, हे आपण अनेक उदाहरणावरून पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात प्रत्येकाच्या पर्याय उपलब्ध असतात, परंतु हे सांगण्याचं, समजावण्याचं, योग्य वेळी त्याला दिशा देण्याचं काम हे गुरु करत असतात. आणि योग्य वेळी त्याला दिशा मिळाली तरच त्या विद्यार्थ्याची फरफट होत नाही, भरकट होत नाही आणि तो योग्य दिशेला पुढे जात असतो आणि आपलं इप्सित साध्य करण्यामध्ये त्याला मदत होत असते. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्याला प्रत्येकाला शिक्षकाबद्दल एक आपुलकी असते, प्रत्येकाला आपल्या गुरुबद्दल एक आपुलकी असते. आपल्यालाही शाळा सोडून खूप वर्ष झाली, मलाही शाळा सोडून खूप वर्ष झाली, पण आजही आमचे वर्ग शिक्षक रघुनाथ परब सर काही आमच्या आठवणीतून कधीही दूर जात नाहीत. मी ठाण्याच्या किसननगर शाळेमध्ये शिकलो. आज त्या आजची शाळेची इमारत अध्यक्ष महोदय मोठी आहे आणि त्यावेळेस बैठी शाळा होती आणि त्या बैठी शाळेत दरवाजे पण तुटके मुटके होते. मग अगोदर स्वच्छता करायची, नंतर मग त्या शाळेत जायचं आणि मग ते शे आपली शाळा सुरू व्हायची. परंतु आजही त्या शाळेचं डोळ्यासमोर जे काही चित्र निर्माण होतं, मग ते आपण त्या आठवणी ज्या आहेत त्या अशा ताज्या वाटतात. आणि म्हणूनच शाळेने अनेक सुखद असे क्षण दिलेले असतात आणि त्यावेळेस शिक्षकांची छडी देखील आपण अनुभवली अनुभवली आणि शिक्षकांचं प्रेमही प्रत्येकाने अनुभवलेलं आहे. खरं म्हणजे शाळेनंतर माझ्या आयुष्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांसारखे गुरु आले आणि त्यांनी दिलेली समाज त्यांनी दिलेली समाजकारणाची शिकवण मी जीवापाड जपली आणि मी आज या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलो. त्यात माझ्या या गुरूंचा आणि माझ्या शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे असं मी नम्रपणे या ठिकाणी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. शाळा किती मोठी आहे, तिची इमारत किती प्रशस्त आहे, शाळेची फी किती यावरून शाळेचं महत्त्व ठरत नसतं. शाळेतले शिक्षक विद्यार्थ्यांवर किती प्रेम करतात, त्यांना कसं मार्गदर्शन करतात, त्यांना कसं शिकवतात यावरून शाळेचं महत्त्व ठरत असतं. आणि म्हणून एकेकाळी आपण गुरुजी म्हणायचो, आता टीचर आपण म्हणतो. आता काय तुम्ही आता टी आर, त्याच्यामध्ये सिम्बॉल केलाय. आता मंत्र्यांचे दिवे निघाले पण तुमचा टी आर लागणार आता. आणि खरं आहे, शेवटी एक शिक्षक हा समाजामध्ये त्याचं जे काही स्थान आहे ते अधोरेखित झालंच पाहिजे आणि त्याची ओळख प्रत्येकाला झालीच पाहिजे. यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, त्या झाल्या पाहिजे. खरं म्हणजे या दीर्घ प्रवासात ध्येयवादी आणि प्रयोगशील शिक्षकांची मोठी परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे. शिक्षकांच्या अशा या समृद्ध आणि सक्षम परंपरेमुळेच राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणात महाराष्ट्राने मागील काही कालावधीपासून पुढं जाण्याचं काम केलं आहे, झेप घेण्याचं काम केलं आहे. त्यात सरकारी शाळांचा मोठा वाटा आहे आणि म्हणून आपण नेहमी इतर राज्यांपेक्षा आपण अनेक क्षेत्रामध्ये पुढं आहोत. आज आपण पाहिलं तर या राज्याला लोक उद्योग उद्योजक अधिक पसंती देत आहेत. मी मगाशी सांगितलं आपल्याला की महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे आणि लोक आवर्जून इकडे येत आहेत. आज मी शाळेचा कार्यक्रम असला तरीसुद्धा शेवटी आपलं राज्य पुढे जात आहे, प्रगत होत आहे. पाच लाख कोटीचे एम ओ यू आपण दोन वर्षामध्ये केले आणि त्याचं फक्त कागदावर नाही तर एक्झिक्युशनचा जो दर आहे तो सेवन्टी टू एटी पर्सेंट आहे आणि त्यामुळे तरुणांच्या हाताला काम मिळेल. शेवटी उद्योग आले, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं. आज आपण पाहतोय की सगळे आपल्या राज्यभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सुरू आहे, विकासाची कामं सुरू आहेत आणि एकीकडे विकासाची कामं, दुसरीकडे कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजना आपण केल्या. याचं कारणच आहे की विकास आणि कल्याण या दोघांची सांगड आपण घातली पाहिजे आणि म्हणून या यामध्ये शिक्षणाला देखील तेवढंच महत्त्व आपण दिलं पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, महावाचन उत्सव, माझी शाळा माझी परसबाग, स्वच्छता मॉनिटर यासारखे उपक्रम आपण राबवत आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तर आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने त्याची दखल घेतली, हे देखील आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनासोबतच शेती, बागकाम, वाचन अशी विविध कौशल्य आत्मसात करता आली आणि म्हणून या अभियानाच्या यशस्वीतेसाठी ज्या शिक्षकांनी परिश्रम घेतले ते सर्व अभिनंदनास पात्र आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आदर्श शाळा ही मुलांना केवळ विषय शिकवत नाही तर त्यांना जगणं शिकवतं.
काळानुसार पुढं जाणं शिकवतं. अशा आदर्श शाळांची संख्या वाढवण्याचा निर्धार तुम्ही करा, असं आवाहन देखील मी या निमित्ताने आपल्याला करतो. खरं म्हणजे महाराष्ट्रानं नेहमीच शिक्षण क्षेत्रात दिशादर्शक काम करून देशाला नवनवीन प्रयोग आणि विचार दिलेले आहेत आणि म्हणूनच शिक्षकांच्या कल्याणासाठी देखील राज्य शासन सकारात्मक आहे. आणि मी काय त्याच्यात जास्त बोलत नाही. आपले मंत्री महोदयांनी सांगितले की काही ज्या काही त्यांच्या आपल्या मागण्या आहेत, समग्र शिक्षा अभियान, दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत दोन हजारपासून सेवेत असणाऱ्या तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. दोन हजार पाच पूर्वीच्या टप्पा अनुदानाचं कार्यरत असलेल्या शिक्षकांना, सव्वीस हजार शिक्षकांना जुनी पेन्शनचा विषय तोही आपण प्रलंबित, काल देखील त्याच्यावर चर्चा झाली, काल एक बैठक होती. आणि नक्कीच शेवटी बघा, तुम्ही शिक्षक हे आपल्या राज्याचं एक अविभाज्य अंग आहे, सरकारचं एक अविभाज्य अंग आहे. त्यामुळे आपण पिढी घडवताय, आपण देश घडवताय, आपण देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवताय. हा आपला तरुणाईचा देश आहे. आणि मग आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप बदल घडवत आहेत, खूप त्याच्यामध्ये एक क्रांतिकारी पावलं उचलत आहेत. आणि म्हणून आपल्याला जे काही हे सर्व करायचं आहे त्यासाठी आपण एक कमिटी देखील केलेली आहे, शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आमदारांचा समावेश असलेली, आणि त्यामध्ये लवकरच निर्णय देखील होईल. आपण मला वाटतं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ केली ना दहा हजार रुपयांनी, तर ती वाढ करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून या सर्व माध्यमातून मी डिटेलमध्ये जाणार नाही, पण यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी दत्तक शाळा योजना पण आपण सुरू केली आहे. खरं म्हणजे आपण शिक्षणाला महत्त्व देतोय, शिक्षक त्याचबरोबर जसं शिक्षकांकडून आपण मंत्री महोदय अपेक्षा करतो तशी आपण त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील आपण सोडवल्या पाहिजे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आज त्यांनी मगाशी आपण जाहीर केलं, मला वाटलं की निवडणूक आणि सेन्सेस आणि डिझास्टरचं पण काम त्यांना बंद केलं की काय, तर म्हणाले नाही, तेवढं तेवढंच करायचं आहे, बाकी सगळं बंद केलेलं आहे. तर शेवटी अशैक्षणिक काम जे आहे शिक्षकांना देता कामा नये, तरच खऱ्या अर्थाने ते शिक्षणावर फोकस करतील, आपल्या विद्यार्थ्यांना पुढं आणतील, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल बदल घडवतील. जे आवश्यक आहे तेवढं आपण ठीक आहे, तेवढं आपल्याला एक नागरिक म्हणून, शिक्षक म्हणजे एक आपल्या राज्याचा, देशाचा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून तेही आपण पार पाडलं पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना तुम्ही देखील नेहमी सहकार्याची भूमिका घेत असता. तुमचे मंत्री पण चांगले आहेत तसे, ते हळूहळू पिकअप घेतात आणि मग टॉप गिअर टाकतात. तसं ते गुवाहाटीमध्ये हळूहळू पिकअप घेत होते आणि पण ते सर्व विचारपूर्वक करतात. आपल्याला मी नेहमी सांगतो, आमची चर्चा होत असते की शिक्षकांच्याबद्दल आस्थेवाईकपणे अतिशय जे जे काही प्रश्न आहेत त्यांचे ते आपण सोडवले पाहिजे आणि त्यांच्याकडून आपण जसं चांगल्या शि शैक्ष शिक्षणाची जशी आपण अपेक्षा करतो तसेच आपण त्यांना देखील त्यांच्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत. शेवटी हे सरकार जे आहे, हे सरकार कोणाचं आहे? हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं आहे. काल ते एस टीचे संपवाले आले, मी त्यांच्यावर नाराज झालो. पण तुम्ही ऐन गणपतीच्या वेळेस गणेश भक्तांना वेठीस धरणे चुकीचं आहे. शेवटी आम्ही तुम्हाला जर नकारात्मक भूमिका घेतली असती तर ठीक आहे. मी जाहीर नाराजी व्यक्त केली त्यांच्यासमोर आणि मग त्यांनी ते मान्य केलं. काल त्याच्यानंतर मग तो संपही मिटला. आज सगळ्या गणेश भक्तांना त्याचा फायदा होईल. मोठे आपले सगळे कर्मचारी महासंघाचे सगळे लोक आले होते, त्यांचीही बैठक झाली. त्यांनाही आम्ही सांगितलं जे निर्णय आम्ही घेतलेले आहेत, जे पेन्श जुन्या पेन्शनच्या बद्दल असतील, इतरही निर्णय असतील, आम्ही कुठल्याही निर्णयापासून मागे जाणार नाही. आम्ही जो निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहोत. शब्द फिरवणारं हे सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि म्हणून हे देणारं आहे सरकार. आणि म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजना देखील आपण त्याच्यामध्ये मोठी मदत करताय. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर आपले जे युवा प्र जे आहेत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना पहिल्यांदा झालं आहे आपल्या राज्यामध्ये. देशामध्ये हे पहिलं राज्य आहे की स्टायपंड देणारं दहा हजार रुपयापर्यंत, कारण शेवटी त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जे आता ट्रेंड मॅनपॉवर जी आहे उद्योजकांना मिळणार आहे. आणि म्हणून मोफत गॅस सिलेंडर असतील, शिक्षकांच्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण वीज बिल माफ केलं असेल, हे सगळं केले. आता केसरकरांनी जर्मनीबरोबर करार केला, चार लाख, मी म्हणालो ना हळूहळू ते बरोबर पिकअप पकडतात, ते चार लाख नोकऱ्या ते फिक्स झाल्या आपल्या जर्मनीमध्ये विविध क्षेत्रामध्ये. आज मोठी अचिव्हमेंट आहे. आणि म्हणूनच असंच आपण पुढे जाऊया. शिक्षक हा एक अतिशय महत्त्वाचा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आदराचं स्थान असलेला घटक आहे. आणि म्हणून तुम्ही देखील सरकारला, आपल्या सगळ्यांना आपण एक टीम म्हणून काम करू आणि एक सर्वसामान्य, अ, परिवारातून एक मुख्यमंत्री झाल्यामुळे मलाही आपल्या सर्वांची जाण आहे आणि आपल्या प्रत्येकाची कामाची देखील नोंद मी ठेवत असतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. ज्यांचा आता सन्मान होणार आहे त्या सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन. आपली आता आज आपल्याला आपला गौरव होईल त्याची प्रेरणा ऊर्जा इतरांनाही मिळेल. समाजात काम करणाऱ्या शिक्षकांची संख्या वाढेल, नागरिकांची संख्या वाढेल आणि शेवटी समाजाला त्याचा फायदा होईल, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.